त्यातले जेवढे कीर्तनकार आहे म्हणलं आता तेवढे सगळेच मायेचा सागर गाणं म्हणून राहिलं, मग सगळ्याला कोर्टात नेता काय म्हणू तुम्हाला?
सगळ्यांना नाही हो, जे तुम्ही क्लिप ऐका त्या पुरुषोत्तम.
तुम्ही तो फोन सोपान काकांना करा ना, सोपान महाराज सानप यांना फोन करा. ते म्हणतात हे गाणं माझ्या मित्राचं, त्यांना कॉल करा ना. तुम्ही माझ्या काय मागं लागले बावळ्यापणासारखं? तुम्हाला का बाकीचे कीर्तनकार दिसत नाही? किती कीर्तनकारांचे नाव सांगू? ते दररोज ते गीतं म्हणतात, मीच दिसलो तुम्हाला?
मला अरे गीत म्हणण्याला माझा विरोध नाही हो, तुम्ही सरळ सरळ म्हणता ही माझी कविता म्हणून.
मग तुम्ही कोर्टाच्या गप्पा करू राहिला, काय कोर्टाने फिरतो तुम्ही? का पागल समजता मला का बावळट आहे मी? कोणत्या कोर्टात जायचं तुम्हाला? दिल्लीच्या जाणे का अमेरिकेच्या जा? म्हणजे भारतात का दुसरे गाणे तयार झाले लोक गातच नाही का? तुमचंच आई माझी मायेचा सागर घुमू राहिले तुम्ही सतरा वेळेस मला.
अहो
बाकीचे कीर्तन करा ना म्हणा ना, तुम्ही माझ्या का मागं लागले रात्रीपासून? आणि कोर्टात जा आणि फिरटात जा आणि हे जा आणि ते जा, आपला बावळटपणा लावला.
रात्रीच्या पासून नाही, तुम्ही ऐकून घ्या अगोदर, ऐकून घ्या अगोदर, तुम्ही ऐकून घ्या अगोदर.
तुम्हाला कोणत्या कोर्टात जायचं ते जा, शहाणपणा करू नका जास्त. बाकीच्या कीर्तन करायला सांगा. तुझं मी आपलं सांगतो, जाऊ द्या.
शहाणपणा तुम्ही नाही, तुमचा याच्यानंतर याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, तुम्हाला सांगतो मी, कोर्टातच यावं लागेल तुम्हाला.
तुम्हाला कोणत्या कोर्टात जायचं ते जा, मी सांगू राहिलो पुरुषोत्तम महाराज पाटील तुम्हाला.
हां
बाकीच्या सगळ्या कीर्तनकारांना सांगा, ऐका बाकी माझं ऐका, मी तुमचं ऐकायला रिकामा नाही, मी फोन केलाय तुम्हाला.
हो, गंगाधर हरणे म्हणून बोलतोय तुम्हाला. ऐका ऐका, तुम्ही पण ऐका. नाही नाही तुमचं ऐकत नाही, माझं ऐका. एक तर चोरून कविता गायली तुम्ही.
बाकीच्या सर्व कीर्तनकारांना सांगा, बाकीच्या सर्व कीर्तनकारांना सांगा, बाकीच्या कीर्तनकारांना सर्वांना सांगा की बुवा तुम्ही हे गाणं माझं आहे, त्यांनी जर तुमचं ऐकलं तरच मी ऐकेन.
हो, सगळ्या कीर्तनकारांना चोरून कविता. अरे तुमच्या तुम
मी तुमचं रिकामा आहे का तुमचं प्रत्येक कीर्तनात नाव घ्यायला?
नाव घेऊ नका ना तुम्ही प्रत्येक पण.
तुमचे कडवे कोणते, तुमची ती कविता पहा आणि माझी कविता पहा, त्याच्यात भरपूर फरक आहे. तुमचे शब्द पहा आणि माझे शब्द पहा, भरपूर फरक आहे त्याच्यात.
हो, चोरले, मोडून तोडून केले, दुसरं कडवं का नाही त्याच्यात?
तुमचे चार कडे,
सेम शब्द शब्द येतं तुमचे.
तुमच्या कवितेत आणि माझ्या कवितेत फरक आहे. तुमची कविता जर तुम्ही कोर्टाला दाखवली आणि माझी कविता दाखवली, त्या जमीन आसमानचा फरक आहे. कोर्टाच्या धमक्या मला देऊ राहिले तुम्ही.
हो हो, पाय ना, पूर्ण पूर्ण अंतरे घेतलेले आहेत तुम्ही.
रजिस्ट्रेशन नंबर आहे का तिचा? आम्ही काय येडे आहे काय?
हो, रजिस्ट्रेशन नंबर देतो तुम्हाला, त्याचा त्याचं प्रकाशन देतो, सगळं देतो.
हा, रजिस्ट्रेशन नंबर द्या, कोर्टात जा आणि कोर्टात जाऊन सांगा पुरुषोत्तम महाराज गातो म्हणून. सगळ्या महाराष्ट्रातच ती कविता गाऊ राहिले, माझ्या मागं लागले, माझं नाव घ्या आणि माझं नाव घ्या. बाकीचे दिसत नाही? सोपान महाराज सानप दिसत नाही का तुम्हाला?
अरे तुम्ही माझी कविता म्हणाले ना, सोपान म्हणत नाही ना माझी कविता.
सोपान महाराज सानप दिसत नाही का? सोपान महाराज सानप दिसत नाही का? ते तुमच्या जिल्ह्यातलेच आहे, हिंगोली जिल्ह्यातले, त्यांना म्हणा ना
मी काय म्हणतो, सोपान सानप माझी कविता म्हणत नाही.
तुम्ही, त्यांना म्हणा ना.
तुम्ही मा तुम्ही मला काय म्हणायचं, इतके मोठे आहे तर मनाचा मोठेपणा दाखवा ना. तुम मला प्रत्येक शब्द त्याचा घेतला, तुम्हाला दोन हजार अकरापासून मी बोलतो, प्रत्यक्ष भेटलो आणि तरी पण तुमचं चालू आहे. तुम्ही माझी कविता कसं काय म्हणू शकता त्या कवितेला, मला सांगा ना.
काय चालू आहे?
दो अजंठा प्रकाशनच्या ओंजळ शब्द फुलांची या कविता संग्रहामध्ये तिची र परभणी आकाशवाणीवर त्याचं रे रेकॉर्डिंग आहे, तिचं कच्चं टिप्पण आहे. तुम्हाला अजून काय पुरावे द्यायचे? बरं तुमच्याकडून का मी पैसे मागतो की काय? आणि तुम्हाला याच्यात काय कमीपणा वाटतोय? मी काय पैसे पैसे मागायलो? अरे गंगाधर हरणेची जी कविता आहे, तुम्ही ती बुलढाणा, मी वाशिम जिल्ह्यामध्ये नोकरीला असताना तिथून ती अकोल्यामधून तुम्ही घेतली ती कविता, याच्यावर बोलणं झालं, तुम्हाला प्रत्यक्ष भेटलो आणि अजून तुम्ही उर्मट भाषा बोलायला लागलेत.
अरे पण मी काय म्हणतो,
नारदाच्या गादीहून आपल्याला खोटं बोलायला नाही वाटत का हो काही?
आपण तुम्ही उगा कोर्टात जातो आणि काय जातो? कोर्टात कसं जातो तुम्ही? कोर्टात जायला का ते काय एवढं हे आहे का कविता कोर्टात? म्हणजे लोक कोणाचंही गीत गाऊ राहिले, सगळे लोक गायक लोक कोर्टात जातात.
अरे गायाला नाही, तुम्ही काय म्हणायला लागले ऐकलं का त्या कविते त्या जळगावच्या त्या व्हिडिओमध्ये ते पहा ना, माझंच सर्व काही आहे.
काय मी गायलेली म्हटलं ना
हां, तुम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये सांगाले ही माझी कविता म्हणून, मग तुमची कविता आहे ती, तुम्ही कुठं लिहिली? त्याच्या दुसरे कडवं सांगा बरं मला.
मी. तुम्ही अजून रेकॉर्डिंग ऐका, मी ते तुमचं कडवं गातच नाही मेलो बी तर ते तुम्हीच गाते, तुमच्या लोकांना सांगा ते.
हां
मला जेवढे येतं मी तेवढंच गाईल. ही कविता मी गायलेली म्हणलं नाही, बाकीचे जे कीर्तनकार गातात आपलं सगळं तेच आहे.
हां, मग तेच मी म्हणालो, मी काय म्हणालो, गाण्याला तुमच्या विरोध नाही. तुम्ही काय म्हणायला लागलेत, ऐका ना ऐका ना, तुम्ही काय म्हणायला लागले माहिती आहे का, मला तशी नाही अपेक्षा हो.
गायलेली गायलेली म्हटलं मी.
मी काय, तुम्ही काय म्हणायला लागले, सर्व काही माझंच आहे. अरे बाबा, गंगाधर हरणे त्याच्या कवी आहे, मला एवढे लोक काय समजायले आमच्या इकडं, आमच्या इकडं जे तुम्ही आमच्या भागात मराठवाड्यात गा, प्रत्येकाला माहिती आहे गंगाधर हरणे, कारण माझे पण कार्यक्रम होतात, लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचा मुद्दाम कार्यक्रम ठेवला होता आमच्या पोरांनी.
नाही नाही मग तुम्ही एक काय करा माहिती आहे का, एक फेसबुकवर नाही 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 ऐका ना माझं, त्याच्यात एक पर्याय निघू शकतो ना.
काय काय
तुम्ही काय करा, फेसबुकवर व्हॉट्सअपवर जेवढे काही ग्रुप आहे तेवढ्या सगळ्या ग्रुपवर तुम्ही असं लिहा ना की महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार आहे त्यांना माझी विनंती आहे की ही कविता हरणे सरांची आहे, ही कविता पुरुषोत्तम महाराज जरी गायलेली असेल तर इथं लिखाण मी वगैरे केलेलं आहे, तुम्ही सर्वांनी माझं काहीतरी करा. तुम्ही ते बाकीचे दिले सगळे सोडून आणि माझ्या काय वेळेपणा लावला तुम्ही. हीच बातमी तुम्ही सोपान काका सांगा ना. सोपान काकाचा नेमकाच फोन आला, त्यांना म्हणलं मला हरणे सरांचा फोन आला, ते म्हणे मला कॉल करायला लावा, मी बोलतो त्यांना. म्हणजे असं कसं वेड्यासारखं, म्हणजे सर्वांची संमती घ्या तुम्ही माझ्या कसं काय मागा लागले.
अहो ऐका ना, मागं नाही लागलो, मागं नाही लागलो.
आणि ते कोर्टात असं काय नसतं सर, कोर्टात काय पण कधी गेलं.
तुमचे ते व्हिडिओ ऐका की तुमचा व्हिडिओ व्हायरल, सोपान काकाचा तसा व्हिडिओ द्या मला, चंद्रकांत खळेकरचा द्या.
अहो महाराज कीर्तनकार नाही असा की तू दररोज कीर्तन गात नाही. आता हा फेमस मी आहे सोपान का सोपान काकाचे व्हायलर नाही काय, कारण दररोजच कीर्तनात गातो. ते चंद्रकांत खळेकर ते तुम्ही
सोपान काकाच्या सो ऐका ना, दहा कीर्तन सोपान काकासोबत मी त्यांचे अटेंड केले, पण प्रत्येक कीर्तनामध्ये सोपान काका म्हणतात, त्यांना माझ्या अतिशय जवळ येते की या कवितेचे कवी मी माझ्या मित्र पुरुषोत्तम पाटलांनी याचं गायन केलंय, पण ते काय म्हणतात ही कविता गंगाधर हरणे यांची आहे. पण तुमचे एक तरी मला व्हिडिओ दाखवा.
कधीच नाही महाराज, एकदा सुद्धा हे बघा तुम्ही त्याची बाजू घेऊ नका.
मी
तो सोपान सानप आहे, तो माझा लहानपणीचा मित्र आहे, त्यानं तुमचं नाव एखाद्या याच्यात घेतलं, मी अजून एकदाही ऐकलं नाही. तुम्ही त्याला कॉन्फरन्समध्ये घ्या, तो कधी हरणे सरांचं नाव घेतलं म्हणून त्याच्या कविता नाही का, त्याचं तुम्ही युट्यूबवर बघा ना. युट्यूबवर जेवढे कीर्तनकार आहे, आई माझी मायचा सागर टाका तुम्ही सर्व.
अहो मी काय म्हणा, मी प्रत्यक्ष दहा ऐका ना ऐका ना ऐका ना तुम्ही दहा ते बारा त्यांच्या मी कीर्तनाला हजर राहिलेलो आहे, प्रत्यक्ष गेलेलो आहे तिथं गेलेल्या प्र
अरे तुम्ही संघ असल्यावर तुमचं नाव घ्यायचं, तुम्ही नसताना का दररोजच तेच घ्यायचं का? तुम्ही त्या दिवशी माझ्या कीर्तनाला होते, त्या दिवशी सांगितलं नाही का हरणे सरांचे उपकार आहे त्यांनी ही कविता गायली त्याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला तिचा खूप फायदा झाला. मी म्हटलो का नाही कीर्तनात? मग दररोजच म्हणायचं का तुम्ही ठीक आहे.
बरं मग तुम्हाला राग काय? मी काय म्हणालो, तुम्हाला इतका इतकी चीड काय आली? तुम्ही काय म्हणायला लागले, मी कविताच बंद करतो म्हणायला लागलेत, पण नाव नाही सांगणार.
आता तुम्ही कुशाल म्हणता ना कोर्टात जाईल आणि फिरटात जाईल, तुम्ही आता कोण हरणे सरांना ओळखणार? एकदा नाव पडलं ना त्या कवितेवर पुरुषोत्तम पाटलाचं, सोपान सानपचं, या महाराज लोकांचं. आता मी दररोज बी सांगितले, लोकच मला येड्यात काढतील.
मग तेच म्हणालो ना, खोटेपणा वेळेत ते उघडकीस येईल ना तुमचा, की माझी कविता म्हणून तुम्ही लोकांना सांगत फिरले आणि आता आता
ते पण काय उघडकीस येणार आहे? तुम्ही असे बॅनर बी लावले, नाही नाही तुम्ही बॅनर बी लावले आणि लोकांना सांगितलं माझी, तरी तिच्यावर आता ते सिक्का मोफत झाले. पुरुषोत्तम पाटील पुरुषोत्तम पाटील तुम्ही रडू रडू सांगितलं तर नाही जमणार.
नाही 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 बॅनर जरी लावले तर जा तुम्ही त्याचा कॉपीराईट पहा, अजंठा प्रकाशन पहा. फक्त तुमचा याच्यानंतर माझी कविता आहे म्हणून व्हिडिओ येऊ द्या, मग ते तुम कारण बाकीच्यांचं मला काय घेणं.
तुम्ही कोर्टातच जा आता हरणे सर, मी कोर्टात येतो बस. तुम्हाला मी प्रेमाने सांगू, तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा आणि मग मला सांगा आता बस.
हो मग नाही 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 तसं नाही ना, मी काय
तुम्ही तेच सांगू राहिले आणि तुम्हाला कोर्टात जायचं ना, तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा, मी तुम्हाला संध्याकाळचीच रेकॉर्डिंग करून तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. ओके, तुम्ही आता कोणत्या कोर्टात जायचं ते जा.
ओके ओके हो चालतंय चालतंय चालतंय.